आद्यगुरु शंकराचार्य म्हणतात, अरे ह्या जगामध्ये एवढ्या घटना घडत असताना सुद्धा ही भारत माता, ही पृथ्वी माता आम्हाला सहन करते, याचं कारण काय आहे? याचं एकच कारण आहे महिला मंडळ, अजूनही या पृथ्वी तलावर पतिव्रता राहते महाराज. सात तत्व सांगितलेले आहेत. मला साईडला जास्त जायचं नाही, मी मोजकं मोजका सांगणार आहे. पतिव्रता या अक्षराचा अर्थ असा आहे, महिला मंडळ नीट ऐका, तुमच्यासाठी जरा चांगलं आहे. पती असताना प्रेम करते यात काय नवल आहे? पती असताना प्रेम करते यात काय नवल आहे? पण पती गेल्यानंतर सुद्धा त्याच चेहऱ्यावर शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम करते ती पतिव्रता आहे महाराज, लक्षात घ्या. अहो महिनाभराचा संघ आहे हे कलियुग आहे महाराज, इथं कुणाची कुणाला ओळख नाही आहे. ज्या पतीचा महिनाभरापेक्षा कमी संघ लाभला त्या पतीसाठी उभं आयुष्य जवानी खर्च करणं ही सोपी गोष्ट नाहीये महाराज. माझ्यासाठी बोलणं सोपं आहे, तुमच्यासाठी ऐकणं सोपं आहे, पण ज्या माऊली पन्नास ज्या माऊलीनं पन्नास पंचावन्न वर्ष भगवंताचं चिंतन करत करत काढले त्या माऊलीला विचारा जीवन जगणं किती खडतर असतं महाराज. सगळं एवढं सोपं नाहीये, पण म्हणतात ना जीवनातला त्याग आहे, त्या त्यागाच्या पाठीमागे हे सगळं जुळून आलेलं आहे महाराज. भागवत कथा तुमच्या गावामध्ये आणलेली आहे ह्या मातेनं, ह्या वीर पत्नीने. आणि एक सांगू का, एकट्या म्हटलं ताई अशी अशी कथा करायची आहे हो, माझ्या अंतःकरणात भाव आहे, माझे पती या जगातून निघून गेले, देशासाठी गेले, या मातीसाठी गेले, त्यांचा माझा त्या ठिकाणी वियोग झाला. वियोग जरी झालेला आहे तरी त्या जीवात्म्याला शांती मिळण्याकरता भगवंताचं चिंतन त्या ठिकाणी करायचं आहे. अंतःकरणात भाव त्या ठिकाणी महत्वाचा आहे. आज आपल्याला जे भागवत ऐकायचं आहे त्याचा महिमा आपल्याला पहिल्यांदा ऐकायचा आहे महाराज. एखाद्या गोष्टीचं महत्व आपल्याला नाही कळालं ना महिला मंडळ, तर त्याची किंमत कळत नाही, बरोबर आहे का नाही? महत्व कळालं की किंमत वाढते बरं का दादा. कारण तुमचं गाव ही खूप पवित्र भूमी आहे. काळ भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये, अहो काळ भैरवनाथ म्हटलं तरी अंगात रक्त सळसळतं महाराज, आहे की नाही? पण आमचं एक ही काशी त्यांच्या हातामध्ये काही सोपं काम आहे का काय? पाप पुण्याचा लेखा जोखा त्यांच्या हातामध्ये आहे. त्या भगवंताच्या प्रांगणामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी बसलेलो आहोत. ऐकायचंय आम्हाला महिमा, आम्हाला महत्व ऐकायचंय. मी तुम्हाला तीच कथा सांगणार आहे.
जी सुखदेव महाराजांनी राजा परीक्षितीला त्या ठिकाणी सांगितलेली आहे. मी तीच कथा तुम्हाला सांगणार आहे की नारदजींनी सनकादिकांच्या मुखातून ऐकलेली आहे. तीच कथा मला तुमच्या समोर मांडायची आहे. भागवत महात्म्यातला पहिला.